तर नमस्कार मंडळी, मी अविनाश भुईर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो UnfilteredIndiaमध्ये. तर आपण घेतला आहे नवीन माईक आणि हे सगळं झालं आहे ते तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालं आहे. आणि आपले यूट्यूबवर थाउजंड सबस्क्रायबर पण झालेत आणि इंस्टाग्रामवर पण आपले थाउजंड प्लस फॉलोअर्स झालेत. आणि हे जे थाउजंड झाले त्याच्या पुढं के पण लागू द्या आणि मिलियन खूप खूप झालं. सो ठीक आहे. तर आज आपण कवर करणार आहोत एक नवीन टॉपिक आणि तो टॉपिक असा होता की जे इंडियामध्ये वाढत्या रेप केसेस आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पण सध्या खूप सारे असे रेप केसेस झालेत आणि प्रोटेस्ट पण झाले. तर आपण महिलांकडनं जाणून घेऊया की जे वाढते रेप केसेस आहेत किंवा त्यांना डेली लाईफमध्ये काय असे खूप सारे अवघड गोष्टी जे त्यांना फेस करावं लागतात, अ, तर तेही आपण जाणून घेऊया. आणि आपण मी हे ठरवलं की महिलांकडनं आपण इंटरव्ह्यू करूया आजचं सगळं म्हणजे पूर्ण, कारण ते म्हणजे त्यांचा एक्सपिरियन्स तेच सांगू शकणार की नक्की ते काय फील करतात किंवा काय ते अवघड त्यांना वाटतं दिवसामध्ये ट्रॅव्हलिंग वगैरे करायला. तर अ, आपण बघूया. तर नक्कीच बघा पुढचा व्हिडिओ.
जे आता वाढत्या रेप केसेस आहेत, जसं badlapurला झाला किंवा पुण्याला झाला, तर नक्की याचं मुख्य कारण काय?
याचं कारण हेच आहे की पहिला जो आदर शिवरायांच्या काळात न- महिलांना भेटत होता तो आजकालच्या अ, काळात नाही, तर तो कुठेतरी बदलला पाहिजे असं वाटतं. आणि पुरुषांनी कमी म्हणजे महिलांचा आदर केला पाहिजे आजकालच्या, काही असो, badlapurची घटना असो किंवा पुण्यातील घटना असो, आत्ता आत्ताच झालेलं हे आपलं कोलकाता, हा रेप ते हे, त्याच्याबद्दल पण थो- थोडं विचार करायला पाहिजे सरकारने पण आणि अ, पुरुष वर्गाने पण, सगळ्यांनीच करायला पाहिजे, महिलांनी पण, आणि सुरक्षता वाढवली पाहिजे असं मला वाटतं.
कोलकाताला. आणि जे आता वाढत्या केसेस आहेत, तर अशा काय गोष्टी चेंज केल्या पाहिजे किंवा अशा काय बदल घडवला पाहिजे की हे केसेस थांबतील?
हम्म. महिलांच्या म्हणजे सिक्युरिटी आणि हा सुरक्षा वाढवली पाहिजे महिलांबद्दलची आणि जागरूकता निर्माण केली पाहिजे, कसे आपण म्हणजे सर्व्हाइव्ह कसे करू शकतात वगैरे, असे म्हणजे बदल घडवून आणायला पाहिजे असं मला वाटतं.
सिक्युरिटीच पाहिजे. महिलांना सिक्युरिटी पाहिजे. कारण तेच आहे
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही
सिक्युरिटी
ही मेन एक गोष्ट आपल्याला फोकस केली पाहिजे. आणि
आणि अ, मुलांना संस्कार, आपल्या आई वडिलांनी संस्कार दिले पाहिजेत चांगले, स्वतःची मेन बुद्धी चांगली पाहिजे, हे मेन आहे.
आणि मग दिवसाला सपोज तुम्ही ट्रॅव्हलिंग वगैरे करता, तर अशा काय गोष्टी तुम्ही फेस करतात जे तुम्हाला खूप सारं चॅलेंजिंग वाटतं?
प्रत्येक चॅलेंजिंग तर येता जाता तर चॅलेंजिंगच असतं. खरंच एकटा प्रवास चॅलेंजिंगच असतं. मी पण अनुभवले. म्हणजे असे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला असं वाटतं की छोटी आहेत, पण त्या पुढे जाऊन मोठ्या होतात.
मोठ्या होऊ शकतात.
म्हणून
म्हणजे माझ-, माझी स्वतःची बहीण आहे आणि तिने पण गोष्टी सांगितल्या त्या की ते
हे बघा, मी ना म्हणजे मला मा- जरी असं कुणी धक्का मारून गेलं ना तरी पण त्या माणसाला मी विचारलेलं आहे की काय हे असं करता तुम्ही, काय मिळतं याच्यातून. मी विचारलेलं आहे, मी एकाला मारलेलं पण आहे. माझी बॅग फाटलेली होती, पण काय उपयोग, तेवढा पुरतं. दुसऱ्या दिवशी परत तेच दुसरं कोणतरी आहे. काय म्हणजे मग मुलीने काय करायचं?
मग आता सध्या सरकारने असं काय पाऊल उचललं पाहिजे ज्याने केसेस थांबतील?
मला मला असं वाटतं सोशल मीडिया कमी केलं पाहिजे. हे आपला इन्स्टा म्हणा काही असं प्रत्येक गोष्ट सोशल कमी केली पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का काही असे आयडीज आहेत?
आणि मुलींसाठी म्हणजे आता जे अं, हे चालू आहे ना, समजा अं, ऍक्- समजा ऍक्टर वगैरे होणं ठीक आहे, समजा सगळं ठीक आहे, पण त्याचबरोबर शिवरायकालीन मुलींसाठी जे होतं ना ते प्रशिक्षण वगैरे काय ते कवायत ते ते शिकवलं पाहिजे. मेन म्हणजे कराटे वगैरे तुम्ही काही म्हणा मुलीबद्दल, ते शिकलं पाहिजे मुलींनी.
कराटे वगैरे मुलांना संस्कारच दिले पाहिजेत हेच मला मेन वाटतंय.
बस. संस्कार पण मेन एक आहे, संस्कार.
दोघे हे खूप मोठं खूप मोठं हे गोष्टी आहेत.
बुद्धीच अं, चांगली पाहिजे माणसाची, हेच मोठं आहे.
तर तुम्हाला काय वाटतं सध्या जे केसेस वाढतायत त्याच्या मागचं मुख्य कारण काय?
आता पहिल्यासारखी दुनिया नाही राहिलेली. पहिले लहानपणी आम्ही मुलांना कुठेही सोडायचो. आमच्या काळामध्ये आमच्या आई वडील पाठवायचे, जा बाबा बाहेर खेळायला जा आणि आजूबाजूच्या ताईंकडे, ताई ह्याच्याकडे ठेवा तुम्ही, आम्ही येतो.
फ्रीडम होतं तेव्हा ते.
आता तसं नाही होत. मुलांना ठेवायला पण भीती वाटते. लोकांमध्ये एवढी बॅड मानसिकता आलेली आहे ना मुलींविषयी किंवा अ, बायकांविषयी, कुठे जाण्यासाठी पण भीती वाटते. सरळ जरी जा- मुली असेच कपडे घालतात, मुली अशाच वागतात, पण माणसांमध्ये काही प्रॉब्लेम नसतात का? त्यांच्या काही चुका नाही आहेत का? त्यांनी पण स्वतःला सुधारावं आणि मुलींबद्दल असा विचार करू नये. आमच्या मुलींना बाहेर पाठवायला आम्हाला भीती वाटते. घरी किती वाजता येतील, कुठे आहेत, अं, काय करतायत, खूप टेन्शन येतं घरामध्ये. असे हे विचार माणसांचे पण बदलले पाहिजेत. बायकांसाठी चांगलं वागा तुम्ही, त्यांच्यासाठी अं, विचार चांगले करा की आ, तुमची कशी घरी आई आहे, बहीण आहे, तसं समजा ना तुम्ही त्यांना. ओके.
तर मग तुम्हाला काय वाटतं सध्या जे केसेस वाढतायत तर त्याच्या मागचं मुख्य कारण काय?
मुख्य कारण म्हणजे आता हे जे सरकार बोलतीये कारण कपड्यांमुळे होतो इश्यू, तसं ऍक्च्युली नाहीये. कारण आता ही लहान मुलगी जी झाली बदलापूरमध्ये तीन वर्षाच्या मुलीवरती अत्याचार, तिच्या कपड्यांमध्ये काही इश्यू होता का? बरं तिच्या शरीरामध्ये तरी काय होतं का? जे अट्रॅक्शन जे मोठ्या मुलांमध्ये मुलींमध्ये दिसतं तसंही काही नव्हतं ना. मग त्या लहान मुलीच्या जीवावरती खेळण्याचा काय अधिकार होता का त्या माणसाला? म्हणजे हे एक प्रकारचं म्हणतात ना मानसिकता बगड बिघडलेले जे वृत्तीचे माणसं आहेत ना, ऍक्च्युली त्यांच्यावरती पण थोडंसं काहीतरी कारवाई केलीच पाहिजे सरकारने. बस.
म्हणजे तुमचं मेन एवढं बोलणं आहे की जे कपड्यांवरती बोललं गेलंय की कपडे बदलले पाहिजे किंवा मग फुल घातले पाहिजे, मग तो मेन इश्यू नाहीये. तर जे बदलापूरला घडलं तीन वर्षापूर्वीसोबत, मग मानसिकताचा मेन इश्यू.
मानसिकता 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 मेन आहे, मानसिकता बदलली पाहिजे.
तर मित्रांनो, इंटरव्ह्यू पूर्ण झाल्याने आपण आणि आज मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की चारच महिलांचा आपण इंटरव्ह्यू घेतला आहे, कारण खूप सारे लोक या क्वेश्चनला अवॉइड करतायत आणि फिमेल्स उत्तर देत नव्हते, म्हणून मी मेललाही विचारायचा प्रयत्न केला, तो उत्तर मिळत नाही आहे. आणि एक गोष्ट मला तुमच्या लोकांशी शेअर करायचं होतं, जे बदलापूरला मी केस कव्हर केलेला, तर खूप साऱ्या लोकांचे नंतर कॉल्स येत होते की खूप साऱ्या लोकांना व्हिडिओ म्हणजे आता मी सांगू तरी कसं किंवा माझ्यावरती काही गोष्टी घडू शकतात किंवा होऊ शकतात, तरी मी सांगतो तुम्हाला लोकांना. काही लोकांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आमची क्लिप डिलीट करा, कारण पोलीसवाल्यांनी खूप सारे क्लिपमधनं माणसं बघून माणसांना अरेस्ट केलं आहे, तर आमची क्लिप डिलीट करा. तर ही भीती लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली आहे आणि यामुळे जे लोकांना सांगायचं आहे, त्यांचं मत व्यक्त करायचं आहे, त्या खूप साऱ्या गोष्टी थांबून जातात आणि आपल्याला ज्या गोष्टी कळायच्या आहेत रिअली, जे त्यांचा एक्सपिरियन्स आहे, तर त्या गोष्टी कळून येत नाही. आणि आपण मी तुम्हाला एवढंच म्हणजे सांगू शकतो की घाबरू नका, कारण सध्या जनताच जे आहे ते सगळं काही करू शकते. मला कुठल्या पॉलिटिकल पार्टीशी कोणाची भीती नाही आहे, कारण मी म्हणजे मी स्वतःचं काम करतो आणि कोणाच्या असं दबावाखाली मी नाही आहे. म्हणून मी या गोष्टी तुमच्याशी शेअर करतो की घाबरू नका. लोकांचं जे शक्ती आहे ते खूप मोठी शक्ती आहे आणि हीच जे पॉलिटिकल गोष्टी आहेत किंवा काहीही गोष्टी असतील ह्याच त्यांना नडू शकतात किंवा त्यांना एक चांगल्या मार्गावर आणू शकतात, कारण लोकांच्याच गोष्टीमुळे पॉलिटिकल गोष्टी खूप सारे चेंज होतात. तर घाबरू बिलकुल नका. आणि आपण बघितलं की कुठल्या प्रकारे जे चार महिलांनी आपल्याला उत्तर दिलं आहे आणि आपण प्रयत्न करूया पुढे जाऊन काहीतरी या टॉपिकवर किंवा या टॉपिकशी रिलेटेड अजून काहीतरी क्वेश्चन लोकांना करावं किंवा अजून एक व्हिडिओ बनवावा. सो एवढंच मी सांगू शकतो तुम्हाला लोकांना. आणि आपण परतूया एक नवीन व्हिडिओसोबत आणि इकडे जर स्टॉप करूया. तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे व्हिडिओ अजून पण मी टाकले तर ते पण नक्कीच बघा. आणि तुमचं जे मत आहे की रेप केसेस का वाढत आहेत किंवा मग असे काय गोष्टी आहेत जे आपल्याला थांबवले पाहिजे किंवा असं काय बदल घडवला पाहिजे, त्या त्या गोष्टी तुम्ही तुमच्या आम- जे आपलं चॅनल आहे UnfilteredIndia त्याच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं की कुठल्या कुठल्या टॉपिकवर आम्ही इंटरव्ह्यू लोकांचे घेतले पाहिजे किंवा लोकांचे मतं ऐकले पाहिजे, तर तेही टॉपिक्स तुम्ही सांगू शकता. तर आजसाठी इतकंच. मी आज तुमच्या लोकांची रजा घेतो. तर कॅमेरामॅन रोशन भालेराव सगट मी अविनाश भोईर, UnfilteredIndia.